नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 21 सप्टेंबर शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. 1,500 ही छोटी रक्कम वाटत असली तरीही महिला भगिनींसाठी ती छोटी नाही. आमच्या सरकारने मुलींना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी 100% फी माफ केली. लेक लाडकी लखपती योजना सुरू केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लखपती दीदी, ड्रोन दीदी अशा योजना सुरू केल्या. यामुळे लाडक्या बहिणींना लखपती झालेले आम्हाला पाहायचे आहे, असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. ही योजना मतांसाठी नसून महिला भगिनींची पत वाढवण्यासाठी असल्याचे यावेळी मुख्यमंत्री शिंदेंनी स्पष्ट केलं. जेवढ्या योजना शासनाने सुरू केल्या त्यातील एकही योजना बंद पडू दिली जाणार नाही, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. लाडकी बहीण प्रमाणे सुरक्षित बहीण देखील आमच्यासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे महिला भगिनींशी गैरवर्तन करणाऱ्यांना, नराधमांना फाशीची शिक्षा करणार, असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी खात्याचे KYC करण्यासाठी माझ्या बहिणी रात्रीपासून बँकेपुढे रांग लावत असल्याचे वृत्त बघितले. माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका. सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुमचा हा भाऊ या योजनेवर व्यक्तिशः देखरेख करतोय, काळजी करू नका, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून सांगितलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विरोधक लाडकी बहीण योजना निवडणूक नंतर बंद पडणार असा अपप्रचार करून योजनेत अडसर आणण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र लाडक्या बहिणींनो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. योजना कुठल्याही स्थितीत बंद होणार नाही, असा दिलासा अजित पवारांनी दिला आहे. या कार्यक्रमाला येण्यापूर्वीच पुढील हप्त्यासाठीच्या 4600 कोटी रुपयांच्या धनादेशवर सही करून इथे आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मात्र ही योजना सुरू ठेवायची असेल तर पुढील निवडणुकीत कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाणला निवडून आणा, असे रोखठोक आवाहन त्यांनी लाडक्या बहिणींना उद्देशून केले आहे. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला महावितरणच्या छत्रपती संभाजीनगर परिमंडलात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत 3653 ग्राहकांनी योजनेचा लाभ घेतला. या लाभार्थींनी त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवून मोफत वीज मिळवण्यास सुरुवात केली. सूर्यघर योजनेत केंद्र सरकारतर्फे 3 किलोवॅट क्षमतेपर्यंतच्या प्रकल्पांसाठी ग्राहकांना 78,000 रुपयांपर्यंत सबसिडी मिळते. ही योजना फेब्रुवारी महिन्यात सुरू झाली. सौर प्रकल्पातून ग्राहकांच्या गरजेपेक्षा अधिक वीज निर्मिती झाल्यामुळे वीज बिल शून्य होते.